यशवंत दुग्ध प्रक्रिया या संघातर्फे दीपावली निमित्त सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षामध्ये एक चार दोन हजार चोवीस ते एकतीस तीन दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये दूध पुरवठा केलेल्या म्हैस दुधास प्रति म्हैस दुधास प्रति लिटर रुपये दोन पॉईंट पंचेचाळीस व गाय दुधास प्रति लिटर एक पॉईंट पंचेचाळीस इतका फरक बिल अदा करण्याचा निर्णय संघ व्यवस्थापनाने घेतलेला असल्याची माहिती सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे माजी उपाध्यक्ष रणधीर नाईक यांनी दिली. रणधीर नाईक म्हणाले, यशवंत दुग्ध प्रक्रिया या संघाने नेहमी जास्तीत जास्त परतावा देऊन दूध उत्पादक शेतकऱ्यांना आर्थिक पाठबळ दिले आहे. फरक बिलाची रक्कम गुरुवारी दहा ऑक्टोबर रोजी दूध संस्था खात्यावर वर्ग केली जाणार आहे. सध्या पाऊस मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे शेतीचे नुकसान झाले आहे. यामुळे दूध व्यवसायाच्या बरोबरीने तळागाळातील दूध उत्पादक शेतकरीही आर्थिक परिस्थितीच्या चक्रव्यूहात सापडला असल्यामुळे याची झळ सर्व स्तरातील नागरिकांना सोसावी लागत आहे. दूध संघाकडून दिले जाणारे फरक बिल हे दीपावली सणासाठी दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी आर्थिक उभारी देण्याचे महत्त्वाचे ठरत आहे. माजी मंत्री, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष शिवाजीराव नाईक यांचे मार्गदर्शनाखाली यशवंत दूध संघाने नेहमीच चांगले फरक बिल देण्याची परंपरा कायम राखली आहे. फरक बिलाची रक्कम गुरुवारी दहा ऑक्टोबर रोजी दूध संस्थांच्या खात्यावर वर्ग केली जाणार आहे. संघाच्या फरक बिलाची रक्कम गुरुवारी दहा ऑक्टोबर रोजी दूध संस्थाच्या खात्यावर वर्ग केली जाणार आहे. संघांच्या प्रगतीमध्ये दूध संघाचे अध्यक्ष, संचालक, उत्पादक, दूध व्यावसायिक व अधिकारी, कर्मचारी, सभासद यांची मोलाची साथ लाभली आहे.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.